त्याचा पाय फोल्ड झालाय का? उठता नाही येत त्याला.
ती गुजराती थालीसारखी अख्खी थाली भरून टाकली म्हटलं यांनी, आपली जागाच नाही आहे कुठे. हाय गाईज, माझी एनर्जी झाली आहे डाऊन, पण तरी मी तुमच्यासोबत खूप अशी खुलून बोलत आहे. तू बंद कर ना, माझा आवाज नाही जात ना पब्लिकला.
जाता जाता तुझा आवाज एवढा मोठा आहे, तो दुसऱ्या गावात बी जातो.
शटअप, तुला नाही विचारलं. माझा आवाज माझा आवाज छान आहे, पब्लिकला खूप
ते ज्या ज्या गावातून ऐकतात त्या त्या गावात जातात तुझा आवाज.
ते काय आहे गोल्डन काय?
आवडतो, मला माहिती आहे.
मला पण खूप आवडतो.
ते मंदिर आहे,
मंदिर आहे ते,
दाखव ना मग, <laughs> मंदिर गेल्यावर दाखवशील काय?
मंदिर आहे, मंदिर आहे. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हनुमान मंदिर आहे. तर ऍक्च्युली काय झालं, आम्ही सकाळी छान उठलो, तयारी वगैरे केली, तुम्हाला मी सांगितलं. नंतर आम्ही शूटला गेलो, तिथे शूट केलं, सगळं व्यवस्थित झालं, शॉपिंग पण केली, साड्या पण घेतल्या, फिरलो वगैरे आणि नंतर जेवण, तिथेच जेवण पण केलं. आता आम्ही 7 वाजता तिथून खाली उतरलो. आमचे अहो एवढे हुशार आहे की ते जॅकेट माझ्या हातातून घेऊन घेतलं स्वतःचं आणि वरतीच विसरून आले. आणि मग पुन्हा काम कोणाला करायला लागलं? काव्याला आणि आदर्शला. ते पुन्हा बिचारे वरती गेले 11th फ्लोअरला आणि तिथून पुन्हा मग त्यांचं जॅकेट घेऊन आले.
मी ब्लेम कोणालाही करू शकतो, पण मी त्यातला नाही.
ब्लेम माझ्या हातातून तू स्वतः घेतलं आणि ते स्वतः ठेवलं.
मी तुला म्हटलंच नाही, मी कोणालाच म्हटलं नाही, पण मी त्यातला नाही.
सो त्याच्यातली चुकी आमची नाही, पण मी ब्लेम करत नाही आहे, मी जस्ट सांगत आहे गोष्ट, ओके.
कोणालाच मी वाईट म्हणत नाही आणि कोणाच मुळे कशा काही झालं मी म्हणत नाही.
पण मी माझ्या पब्लिक मी बोलत आहे ना, मदत का बोलत आहे तू? शटअप.
पण नवऱ्याशी शटअप म्हणते नवरी.
ओ माझ्या, हो माझे पिलू, माझे सोनू, किती छान आहे. हा, तसं झालं. मग ते गेले वरती आणि जॅकेट वगैरे आणलं, तर आमचा अर्धा पाऊण तास फालतूच वाया गेला.
फालतूच अर्धा पाऊण तास.
मग हे हो यांच्यामुळे मग, हा यांच्यामुळे.
बर, माझ्यामुळे. बर,
आणि मग नंतर हे म्हणाले की यांना Surat मध्ये शटअप, यांना हे म्हणाले की आम्हाला Surat मध्ये काहीतरी खायचं आहे.
त्याच्या आधी जे शॉपिंग करा टाइम गेला त्याचा काय?
आता Surat मध्ये काय खायला आहे इथलं फेमस हे तर आम्हाला माहित नाही. मी सर्च वगैरे केलं तर ते काहीतरी आहे जिलेबी फाफडा, खमंग ढोकळा आणि अजून काय घारी, अजून लोछो.
घारी खायचं आहे मला, लोचो खायचा आहे.
काहीच खायला नाही भेटलं.
हा, तर आम्हाला ते काहीच खायला भेटलं नाही, कारण आम्हाला प्लेसेस माहिती होते. आम्ही सर्च केलं गुगलवर की कुठं काय भेटते, तिथे आम्ही जाऊन पण आलो, पण तिथे की ते लोकेशन भेटलीच नाही. मग शेवटी आम्ही ते स्किप केलं, कारण इतकी भूक लागली. म्हटलं नाही शशांक, आपण जाऊ, आपण काल जिथे जेवायला गेलो तर आपण तिथेच जाऊ.
लेफ्टचा रोड घ्यायला
आणि माझा चेहरा कशामुळे असा दिसत आहे ते तुम्ही समोर बघा.
आणि इथे Surat मध्ये आम्ही म्हणजे हालत पूर्ण खराब झाली आणि वापस जायचं 10-15 किलोमीटर तिकडे,
दाखवत लवकर दाखव, चाललं
वरती नाही चढायचं आहे,
तर
जाईल.
साईड नाही, साईड
खूप खूप ट्रॅफिक आहे, खूप खूप ट्रॅफिक आहे.
आता हे कमी झालं कारण हे डिवाइड होऊन राहिले म्हणून, नाही तर आतापर्यंत पॅक होतं. इरिटेट झालं मी क्लच ब्रेक क्लच ब्रेक करून.
आणि इकडे आमचे मॅनेजर मॅडम आणि आदर्श, आदर्श तर खूप थकला बिचारा.
लेफ्ट जायचं आहे, लेफ्ट लेफ्ट. नाही आदर्श, आदर्श तर जेवणारच नाहीये, एवढं थकलाय.
डायरेक्ट जाऊन रूमवर जाऊन झोपणार आहे तो, जेवत नाही म्हणते, काहीच करत नाही म्हणते, डायरेक्ट जाऊन झोपतो. पण मला इथली कालची खिचडी ते खूपच आवडली, म्हणून मी पुन्हा ते खिचडी खायला चालली आता.
खिचडी नाही म्हणत Surat मध्ये, खिचडा म्हणते.
हा खिचडा जे काही आपी दो
आपी
अपी दो अपी
सरच छे आपी दो
आज आम्ही दोन शब्द शिकलो, सरसचे बहुत सरस एक शब्द आणि आपी दो म्हणजे देऊन दे बा,
बहुत बहुत सरस.
देऊन दे असं.
म्हणजे कपडे घाल गेलो तू ना, तर आपी दो.
किती खराब पडले ते काका, बापरे.
भयंकर तेव्हा त्या पोराला त्याच्याही अंदर जायचं आहे. हो ना, उठूनही नाही राहिला तो, बेहोश झाला डायरेक्ट.
बरं झालं हेल्मेट घातलंय.
हेल्मेट मुळेच झाला ऍक्सिडेंट. हेल्मेटमुळे इकडं तिकडचं दिसत नाही. अरे तो लाईट बंद करा ना, त्याच्या तोंडावर चालले. त्याचा पाय फोल्ड झालाय का, उठता नाही येत त्याला. बापरे,
पडला ना तो जोरदार चांगला, त्याला चक्कर वगैरे आली असणार आहे.
हे टेम्पोवाल्यानंच ठोकलं बहुतेक.
हे टेम्पोवाल्यांनीच ठोकलं त्याला. फायनली कालच्याच जागेवर आलो खायला. काल जिथे आम्ही रात्री आलो होतो खिचडी खायला, आणि स्टार्टरवर त्यांनी आम्हाला हे दिलं फिंगर <laughs> पोंगे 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 दिलेले आहे.
पोंगे म्हणतात त्याला.
आणि हे एक सलाद दिलेलं आहे, ते वेगळाच सलाद आहे काहीतरी. हे कोबी आहे, हळद वगैरे टाकून फुलकोबी असते ना ते
फुलकोबी.
मिरची पण आहे.
आणि मिरची आहे, ढोबळी मिरची.
सोबत आम्ही छाछ बोलवलेला आहे आणि त्यांनी सजेस्ट केलं 2-3 भाज्या. म्हटलं यार गोड गोड होता, तर म्हणे नाही नाही, मिठी चीज एक ही आहे म्हणे, एक सब्जी तिखी आहे म्हणे. तर आता त्यांच्या मनाने आम्ही जेवतोय आज.
ट्राय करून बघू कसं आहे कसं नाही, मला पण नाही माहिती, पण छानच असेल. कालची खिचडी छान होती तर जेवण पण छानच असेल.
ये क्या है भैया? सेव टमाटर की सब्जी और वो चीज ओनियन का सब्जी. चीज आणि ओनियन कॉम्बिनेशन आम्ही पहिल्यांदाच बघतोय. कालची खिचडी आहे. ये क्या है? मसाला खिचडी और ये पत्ता गोबी. मला आवडली भाजी, ट्राय कर. एकदम चीज आलं, मस्त आहे ना?
खरंच मस्त आहे.
ते भाजी खाऊन पण मस्त आहे. तुला ते चीज आवडत नाही ना?
मी कधी म्हणलं?
<laughs> काजू गाठिया, काजू आहे गाठिया सोबत.
काजू गाठिया,
हे Jethalal आवडते, Daya bhabi च्या हातची भाजी.
Jethalal आहे. हे आवडलं मला. Jethalal तुम्ही बघताय तर हे खरंच आवडलं आम्हाला.
काठियावाडी शेव टमाटरची भाजी आहे ही.
सेव टमाटर
आणि ही थोडी स्वीट मध्ये येते, पण खायला खरंच छान लागत आहे.
म्हणजे ऍक्च्युली स्वीट मध्ये नाही आहे, नॉर्मल येते. स्वीट म्हणजे एकदम खूप गोड झालं ना, मीडियम नॉर्मल एकदम.
गुजराती थालीसारखी अख्खी थाली भरून टाकली म्हटलं यांनी आपली, जागाच नाही आहे कुठे. <laughs> मी त्याला माहिती का एक एक भाजी तो सर्व करून मी थोडी थोडी भाजी घ्यायला अशी जागा करून देते की इथे ते, इथे ते, इथे ते. पण छान वाटत आहे, मस्त वाटत आहे.
माझी प्लेट तर जास्त आहे. 1, 2, 3, 4, 5.
The next day.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे, आम्ही सगळे रेडी आहे आणि Surat मध्ये आहे सध्या त्याच हॉटेलवर, कारण दुसरं काही हॉटेल भेटलं नाही, त्याच हॉटेलवर थांबलो आहे. आणि आता मी निघणार आहे. कुठे जाणार आहे आपण?
आपण आज Surat चे फूड्स खाणार आहे, ट्राय करणार आहे. त्याच्यानंतर झुडिओ शोधणार आहे, कारण मला चड्ड्या घ्यायच्यात मोठ्यावाल्या चड्डाज.
ते तर आपण Nagpur वरून पण घेऊ शकतो, कारण Nagpur ला आहे झुडिओ.
नाही, असं करत करत माझ्या 2 महिन्यापासून चड्डाज लटकलेले आहेत. आज मला काही करून घ्यायचं आहे.
आता आपण जाणारच आहे Nagpur ला, चंद्रपूरला 20 तारखेचं.
तरीही टाइम नसतो, आज टाइम आहे आपल्याकडे.
नाही, आज टाइम नाही आहे आपल्याकडे बाळा, आपल्याला लवकर निघायचं आहे Amravati साठी. आपल्याला Amravati ला पोहोचायचं आहे रात्रीच्या आधी,
म्हणजे रात्रीच्या आधी म्हणजे किती वाजता?
11 पर्यंत पोहोचायचं आहे.
हा, मग आता 11:30 झाले ना, 1 वाजता निघालो तरी 11 वाजता पोहोचतो आपण.
नाही पोहोचत, 10 ते 11 तास लागतात.
पोचते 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 पोचते.
पोहोचतो. त्या दिवशी आपण 11 वाजता निघालो, जळगाव 2 घंटे टाइमपास केला तरीही आपण 9:30ला Surat मध्ये होतो.
ते खराब रस्ता आहे. ते इथून खराब रस्ता क्रॉस झाला तर मग माणूस झू जप झू जप जातात.
कारण आमच्या मॅनेजर मॅडमला खायचं आहे सगळं, म्हणून ते सरांच्या होला हो कशा ती होला हो कशा ती होला हो.
दिसलीच नाही ते.
मग करावंच लागते ना. है ना सर, खायचंय ना?
बरोबर आहे, येस.
हा ना, आदर्श खायचंय.
म्हणजे एवढ्या दूर आलो Surat ला, एवढ्या दूर आलो Surat ला आम्ही, आणि आम्ही खायचं पण नाही. काल खाणार होतो तर घाई घाई वापस घेऊन आली. म्हणे मला खिचडी खायची, खिचडी खायची. आणि आम्हाला कोणत्या प्लेसेस शोधून नाही दिल्या. आता आता तरी खाऊ दे ना मॅडम, मग आम्हाला खायचं ना, आम्हाला खायचं ना, पण मग लवकर उठायचं होतं ना.
नाश्त्याचा टाइम झालेला आहे. नाश्ता सकाळी करत असतो 9, 10:30, 9 ते 10, 10:30, 11 पर्यंत. आता किती वाजता? 11:30. 11:30 नंतर जेवण करत असतंय.
अरे तू झोपेतूनच 11 वाजता उठली तर नाश्ता 9 वाजताच करशील ना.
मी नाही उठली झोपेतून 11 वाजता, आम्ही लवकर उठली. आणि तुम्हाला झोप कुठं दिलं? रात्री आला 4:30 वाजता <laughs> दरवाजा ठोकत.
ठीक आहे ना, हसून घ्या. मी काळजी करतो म्हणून हसून घ्या. मी अर्ध्या झोपेत पण तुमचा विचार करतो म्हणून तुम्ही हसून घ्या.
नाही, पण चांगलं वाटलं आम्हाला, चांगलं वाटलं.
नाही ठीक आहे ना, नाही ठीक आहे ना.
नाही नाही, मला माहित आहे. मग मी तर म्हटलं तुला की माझ्यासोबतच झोप, आपण दोघं सोबत झोपू.
फक्त आद्याला काळजी नव्हती.
नाही,
आद्या काही घेणं नाही.
मला काय गाडी जाणार, मस्त शांततेत झोपलो.
त्यांनी तर सकाळी उठल्याबरोबर म्हटलं किती छान झोप लागली म्हणजे 2 दिवस मला इथं नाही काही टेन्शन नाही, काही नाही,
अरे गाईजला सांग तर झालं काय रात्री, त्यांना काहीच माहित नाही आहे.
काही आद्याची गोष्ट सांगायचं काही टेन्शन नाही, काही नाही, गर्लफ्रेंडचा काही कॉल नाही, काही नाही, मस्त झोप लागली म्हणे मला, मस्त निवांत झोप लागली म्हणे.
हा, ते पण.
आणि हे रात्री याच्यासाठी आले 4:30 वाजता इथे दरवाजा ठोकत, कारण यांना रात्री फोन आला त्यांच्या मोबाईलवर नाही, इथे जे लँडलाईन नंबर असतात ना त्याच्यावर एक कॉल आला आणि कोणी बोललंच नाही. मग माहित नाही यांना काय झालं, काय वाटलं माहिती नाही मला. हे आले, पहिले त्यांनी मला फोन केला रात्री 4:30 वाजता. म्हटलं तू झोपली आहे का? म्हटलं हो निवांत मस्त झोप आहे म्हटलं माझी. तर काही झालं का? म्हटलं नाही काहीच नाही. दरवाजा कोणी ठोकला का? म्हटलं नाही. फोन आला का? म्हटलं नाही. तरी पण हे उठले आणि इकडे आले बघायला की सगळं व्यवस्थित आहे की नाही आहे. म्हटलं हो सगळं व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग म्हटलं तुम्ही निवांत झोपा, म्हटलं की टेन्शन नका घेऊ. मग गेले आणि झोपले.
तर मित्रांनो आता जेव्हा वापस करत आहे आणि आपण निघणार आहे इथनं.
मी सर्च केलं की इथे खमण कुठे चांगलं भेटते.
आम्ही 5 किलोमीटर आधी एका जागी खाणार होतो खमण, पण मॅडमना सर्च केलं आणि तिला मस्त मस्त फोटो दिसले.
मला फोटो छान दिसले की मस्त आहे बा, छान मस्त सगळं. आणि ते येऊन पाहिलं तर तिथे काहीतरी वेगळंच आहे.
<laughs>
म्हणजे फोटो इतके छान दाखवले ना, आल्यावर बघितलं तर इतकं पानचट आहे यार.
पण नाही, टेस्ट चांगली असू शकते. एवढं फेमस आहे, सगळ्यांनी केला रेकमेंड, तर असू शकते टेस्ट. टेस्ट खाऊन पाहू पहिले, मग सांगू.
खाऊन पाहू. हा ठीक आहे, बघू आता.
पण दिसायला तर घाण आहे.
दिसायला एवढं खास नाही. इथे पण आहे फॅमिली रेस्टॉरंट. मला तर वाचतच नाही, सगळे ढाबा गुजरातीमध्ये आहे.
योग नाही आहे.
नमस्कार, आम्ही ट्राय करणार आहे गुजरातच्या सगळ्यात स्पेशल डिशेस. नाश्त्यामध्ये काय काय असते तर हे आहे लोछो, याला लोछो म्हणतात.
दाखव, लोचो दिसतला नाही. खमण आहे मागाल ते, लोचो नाही आहे.
नाही लोछो आहे ना, हे लोछो आहे आणि हा खमण आहे येलो कलरचा आणि हा व्हाईट कलरचा जो मी त्याला टेस्ट करायला मागितला होता.
नाही बरोबर आहे, लोचो आहे, बरोबर आहे. हा.
आणि हे आपला समोसा आहे, पण हा समोसा दाल चणावाला आहे, म्हणजे हा वेगळा आहे.
फोडून दाखव.
चना डाळ असते ना, चना डाळ, त्याचा आहे समोसा. आणि याला काय म्हणते, काय म्हणते याला, मला नाव नाही आठवत त्याला, काय तोडी, पातोडी,
पातुडी हे स्पेलिंग आहे, तो वाचून घ्या. हा
याला पातोडी म्हणताय. आणि हे तर मला माहिती आहे, हे तर माझं आवडतंय, मी घरी पण बनवते हे. आपल्याकडे चंपुराचे पावणं किंवा अळूवडी, अळूवडी म्हणतात ना, तशा टाईप आहे.
पत्रा पात्रा.
पण इकडे पात्रा म्हणतात, पात्रा.
पण मला मागच्या वेळेस आवडलं नव्हतं ते.
काय?
हे मी खाल्लं होतं गुजरातमध्ये, Surat मध्ये.
अच्छा, पण मी बनवलेलं आवडते का?
हा. हो, तुझा हातचा आवडते.
पातोडी, पातोडी आवडली मला ही वाली.
मला पण.
आणि खमण पण मस्त आहे.
खमण तर एक नंबर आहे.
मी टेस्ट नाही केला अजून, टेस्ट करते.
आणि हे आवडलं का हे तुला जे आवडते?
हे मी टेस्ट नाही केलं.
कर ना, टेस्ट कर ना पहिले. पहिले 2 सेकंद काही नाही लागणार.
नाही,
<laughs>
हे मी छान बनवते.
तुला खाल्लं का ते? समोसा कसा आहे?
हो, चांगला आहे.
मस्त आहे. तुला आवडलं का हे?
मीठ टाकलेलं आहे. समोसा पण छान आहे.
मी नाही खाऊन पाहिला, खाऊन पाहतो. ही कॉर्न वाली ती डिश आहे की ओरिजिनल टेस्ट नाही आहे, पण चटणी चांगली आहे. याच्यावरून साबित होते की फक्त जे दिसते ते चांगलेच असते असं गरजेचं नाही आहे. इथून पाहताना खूप छान वाटलं होतं कॉर्न डोसा, वा मस्त असं कॉर्नची टेस्ट असेल त्याच्यात असं कॉर्न ढोकळा. पण कॉर्न ढोकळा नाही आवडला, लोचो नाही आवडलं, पण खमण ढोकळा जो आहे जबरदस्त. खमणची म्हणजे चटणीची पण गरज नाही आहे खमणला. हा, पातोळी आणि खमण हे दोन गोष्टी आवडल्या.
खमण आणि पातोडी दोनच गोष्टी आवडल्या.
मला पण खमण आवडलं, पातोळी आवडलं, काय ते समोसे पण आवडले.
हा, समोसा छान होता.
खमण, समोसा आणि ते काय होते पातोळी, ते तिला चांगली होती इथं.
लोचोची कशी वाटली टेस्ट?
लोचो कोणता होता?
वा.
तो लोचो उपम्यासारखा लागत आहे.
थोडा खाल्ला, डबल टेस्ट नाही केला. तो नुसताच राहिला होता.
लोचोच आहे ना, तर आपल्याकडे उपमा कसा बनवतो आपण तसा टाईप थोडा लागत आहे.
खमण बद्दल काय म्हणणं आहे?
खमण तर मी पूर्ण फिनिश केलं.
नाही, आपल्या इकडे भेटत नाही खमण ढोकळा.
आपल्याकडे इथे खमण ढोकळा विकायला सकाळी डोक्यावर घेऊन येते. <laughs> तो इतका कडक असते की तो गळ्यामध्ये फसते जाऊ.
हा पचत आहे का?
नाही, हा खूप सॉफ्ट आहे, मस्त आहे, छान आहे आणि टेस्टी पण आहे. हे लोचो आहे आणि हे लोचो जे आहे ते उपम्यासारखं लागत आहे मला. उपमा कसा असतो सेम तसा.
ते म्हणते ऍक्च्युअल मध्ये एक स्टोरी आहे त्याच्या मागं. एका शेफला खमण बनवायला लावला होता, चुकून त्याच्याकडून तो चुकला आणि काहीतरी तयार झालं. मग तेव्हा म्हटलं तो लोचा झाला, त्याच्यावरून त्याचं नाव लोचो पडलं होतं. तर तेव्हा ती इन्व्हेंट झाली होती डिश.
पण आपण जिलेबी फाफडा नाही खाल्ला ना.
तुझ्यामुळं तिकडे गरम गरम काढत होते मस्त. आहे ना रे?
तू बस तू.
काय वाटलं? घ्या ना, काढ ना. ओळखलं का तुला? कुठचा आहे तू? अच्छा, कुठं कुठे चालला होता?
मॅमलाच ओळखलं का नाही?
हा, मग ठीक आहे. <laughs> तर आम्ही नेहमी जातो तर फोटो काढणंच विसरून जातो रस्त्यावर. तर आता एकदम आठवलं तर आम्ही बोर्ड दिसला हा, म्हटलं बोर्ड जवळ एक फोटो काढा म्हणून थांबलो होतो आम्ही. तर मॅडमचा लगेच 2 मिनिटात फॅन पण भेटले तिथे.
Thank you for watching.